हे घे बरं, हे बा तुझ्यासाठी मस्त गिफ्ट आणलं मी मेशोवरून. पाय बरं साडी मला आवडली, काय आहे पाय.
मीच केलं हे ऑर्डर, तुम्ही काही गिफ्ट नाही दिलं.
अरे त्याच केलं का ऑर्डर?
नाही तर काय तर.
अच्छा, मला वाटलं मॅच केलं होतं. काय मी आठवण नाही येऊन राहिली. पाय बरं काय आहे त्याच्यात. तर पैठणी लिहिली आहे बा, पैठणी.
हा, त्याच्यावर साडीच आहे त्याच्यामध्ये.
साडी पैठणी लिहिली आहे ना. 450 रुपयात म्हटलं पैठणी येते काय नाही. बापरे, कलर मला तर खतरनाक आहे, ब्लू रेड कलर आहे भाऊ. बा मंडळी पाहून घ्या, एव्हा मॅडमची पैठणी अंगावर टाक. बापरे, लय खतरनाक दिसून राहिली बा. तर मंडळी तुम्ही सांगा बरं या साडीत कशी दिसून राहिली. तर आता एकच केली ना की अजून काही ऑर्डर केलं?
नाही, बस एक.
तर आहे पण दम आहे साडीत, क्वालिटी गिलिटी जबरदस्त आहे. 450 रुपयात फक्त. तुम्हाला घ्यायची आहे का? तर घ्यायची अशी तर लिंकिंग आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये यूट्यूबच्या टाकून देईन, फेसबुकमध्ये भेटून जाईन डिस्क्रिप्शनमध्ये. तर नक्की लिंक पाहून घ्यायचा. आवडली तर असं मी थोडी म्हणून राहिलो घ्या म्हणून, बाबा तुमचे नवरे नाही तर मलेच कल्ला करी. तर आता नको बोलावू बाबा साड्या, लय साड्या आहे तरी साड्या तर मन भरतच नाही मॅडमचं. अजून काही नाही ना ऑर्डर? अजून काही करायचं आहे?
नाही करायचं.
बरोबर. असाच एंटरटेनमेंट व्हिडिओ आहे, काही बंधन नाही आहे घ्यासाठी, इले बिंदास घेऊ शकते. असंच थोडं हसी मजाक करा लागते. तर तुमचा सपोर्ट असू द्या, फेसबुकवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कोणाला बंधन नका देऊ जास्त.